नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करत असतात. त्यातील सर्वात लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग आहे. यातील मुख्य पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी आणि अमित भानुशाली म्हणजे सायली आणि अर्जुन आहे. या मालिकेत आपल्याला खूपच इंटरेस्टिंग भाग पाहायला मिळणार आहे. या मालिकेत सायली आणि अर्जुन लवकरच चाहत्यांना गुड न्यूज देणार आहेत, कारण या क्षणाची वाट प्रेक्षक आतुरतेने पाहत आहेत. तो क्षण आता आलेला आहे. मालिकेत दाखवण्यात आलं की बाप्पाच्या विसर्जनानंतर अस्मिताच्या बाळाचा विषय सुरू असतो. त्यातच कल्पना आणि प्रताप सायली आणि अर्जुनलाही बाळाचा विचार करायला सांगत असते. त्यानंतर सायलीच्या डोक्यात बाळाचा विचार येत असतो. ती बाळाच्या विचारात गुंग होऊन जाते की अर्जुनला डब्बा देतानाही त्यात एक चिठ्ठी लिहिते. ती चिठ्ठी तिने तिच्या होणाऱ्या बाळाच्या वतीने अर्जुनला लिहिलेली असते. अर्जुनने बाळाचा विचार करावा असं पत्र लिहिलेलं असते. तर मित्रांनो, आता सायली आणि अर्जुन लवकरच आई बाबा होणार आहेत. तर आता मालिकेत एका नवीन पाहुण्याचे आगमन होणार आहे. आता ठरलं तर मग ही मालिका खूपच इंटरेस्टिंग दाखवण्यात येत आहे. तर ठरलं तर मग ही मालिका पाहताय का आणि सायलीला मुलगा व्हावा की मुलगी याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.